दौंडच्या भीमा नदीवरील पुलाचा काही भाग कोसळला असल्याची माहिती समोर आली आहे. दौंड आणि अहमदनगर जिल्ह्यातील गार येथे जोडणाऱ्या या पुलाचा एक पिलर कोसळलाय. या पुलाचं काम चालू असतानाच ही दुर्घटना घडली आहे. पुलावरून वाहतूक चालू नसल्यानं मोठी जीवितहानी टळली आहे. स्थानिकांनी बांधकाम खात्याचे अभियंता यांच्याकडे वारंवार तक्रारी अर्ज केल्यानंतरही त्यांनी या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यामुळेच ही मोठी दुर्घटना घडली आहे, असा आरोप स्थानिकांनी या ठिकाणी केलाय. याच घटनेचा आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण दौंडच्या भीमा नदी पात्रामध्ये आहोत. त्या ठिकाणावर जे काही पुलाचं काम चालू होतं, दौंड आणि गारला जोडणारा जो पूल आहे नगर जिल्ह्याला, त्या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणी एक धक्कादायक घटना घडली आहे. याच ठिकाणी जो भीमा नदीवरनं जो पुलाचं काम चालू होतं, त्या पुलाचा एक जो पिल्लर आहे तो पिल्लर पुणे पडलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने त्या पुलाचं निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी निदर्शनात येत आहे. बांधकाम विभाग देखील या घटनेकडे दुर्लक्ष करताना दिसते. वेळोवेळी नागरिकांनी तक्रार करून देखील याकडे बांधकाम विभागाने पाठ फिरवलेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या पुलाचं काम चालू होतं, मात्र या पुलाचं काम पूर्ण झालं असतं तर याच्यापेक्षाही एक भयंकर घटना या ठिकाणी घडली असती. मात्र या पुलाचं काम चालू असतानाच या एक त्याच्यामधील एक पिल्लर आहे तो पडलेला आहे आणि अजून देखील पिल्लर त्याच स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत या ठिकाणी काही एक स्थानिक आहेत. स्थानिकांनी देखील या कामासंदर्भात वेळोवेळी तक्रार देखील केल्या होत्या. त्यांच्याकडे जाणून घेऊया की या संदर्भात आपण काय आपली समस्या काय, काय सांगाल?
हा pune जिल्हा आणि नगर जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे आणि pune शहर, दौंड शहर आणि गारकवठा, आर्वी, अनगरे, अजनूज, पेडगाव, शेडगाव या गावांचा या पुलामुळं दळणवळणाचा मार्ग सुकर होणार होता, पण त्याच्या आधीच हा पूल पडलेला आहे. आम्ही अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना वारंवार पत्र देऊन ह्या काम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे हे आम्ही वारंवार त्यांना सांगितलं. त्यांच्या कार्यालयात भेट द्यायला गेलो. भेट द्यायला गेल्यानंतर अधीक्षक अभियंता आम्हाला वेळ देत नव्हते, कार्यकारी अभियंता टोलवाटोलवीची उत्तरं देत होते. त्यामुळे त्यांनी वेळीत आम्हाला टाइम दिला असता, वेळेत त्यांनी ह्याच्यात लक्ष दिलं असतं तर हा एवढा मोठा प्रसंग आज उद्भवला नसता. त्यानंतरनं आम्ही ज्यावेळेस ह्या कामाकडे बघत होतो त्या रोज त्यांना आम्ही सांगून पण अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांचं काहीतरी आर्थिक लागेबांधे असल्यामुळंच फक्त त्यांनी आमच्या तक्रारीकडे लक्ष दिलं नाही. आम्ही तक्रार देऊन कितीतरी दिवस झाले, आम्ही त्यानंतर त्यांना कितीतरी अर्ज केले, पण अजिबात त्यांनी कसल्याही तक्रारीला वाचा फोडली नाही. आणि त्यानंतरनं या गावाला आणि दौंड शहराला एक भावनिक पण एक साथ आहे. गारेश्वराचं मंदिर आहे. गारेश्वराच्या मंदिराला दौंड शहरातील भाविक दरवर्षी येत असतात. होडीने दरवर्षी इथून प्रवास होत असतो. सोमवारी गर्दी होत असते. पण त्याच्याकरता राहुलदादा कुल यांनी ह्या पुलाचं पुलाकरता मागणी केली. व्यापाऱ्यांनी, राहुलदादांनी मागणी केली आणि त्या मागणीला यश आलं. यश आलं त्यानंतर काम चुकीच्या पद्धतीने झालं.
तुम्ही पाहिलंच काही येथील जे काही रहिवासी आहेत त्यांनी देखील वेळोवेळी तक्रार करून देखील जे बांधकाम विभागाचे अधिकारी असेल आणि जे कंत्राटदार असेल त्यांनी वेळोवेळी या अर्जांकडे दुर्लक्ष केलेलं पाहायला मिळालं. नक्कीच प्रशासनाने आता या संदर्भात दखल घेण्याची गरज आहे. नक्की प्रशासनाने दखल घेऊन अशा बेजबाबदार अधिकारी आणि कंत्राटदार आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी देखील येथील स्थानिक जे अर्जदार आहेत त्यांनी मागणी केलेली आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, zoom on news, Daund.